कोणाच्या सांगण्यावरून भुजबळांना जे जे रुग्णालयातून बॉम्बे हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आलं याचा गुंता आणखी वाढलेला आहे. या संदर्भात मुंबई सत्र न्यायालयातील ईडी कोर्टामध्ये जे जे रुग्णालयाचे डीन डॉक्टर तात्याराव लहाने यांनी आपलं लेखी उत्तर दिलेलं आहे. कोर्टात जे जे रुग्णालयाचे डीन तात्याराव लहाने यांनी काय म्हटलेलं आहे आपण पाहूयात. ईडी कोर्टात त्यांनी हे स्पष्टीकरण दिलेलं आहे. 2 नोव्हेंबरला जे जे रुग्णालयाने भुजबळांना आर्थर रोड कारागृहातून अधिकाऱ्यांच्या ताब्यात दिलं. त्यानंतर भुजबळांना बॉम्बे हॉस्पिटलमध्ये का आणि कोणाच्या सांगण्यावरून दाखल केलं असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला आहे. याचा जे जे रुग्णालयाशी काहीही संबंध नाही. मी कोर्टाचा अवमान केला नाही, तसंच माझ्या अधिकाराचा गैरवापरही केला नाही, हे स्पष्टीकरण तात्याराव लहाने यांनी दिलं आहे.